रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गडहिंग्लज तालुक्याचा अतिवृष्टीत समावेश करा, आमदार सतेज पाटील यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. जिल्ह्यातील अकरा तालुक्यांचा अतिवृष्टीत समावेश करण्यात आला असून एकमेव गडहिंग्लज तालुक्याचा समावेश करण्यात आलेला नाही. परंतु जिल्हास्तरीय यंत्रणेमार्फत झालेल्या पंचनाम्यानुसार जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे गडहिंग्लज तालुक्यातील सतरा गावांमधील तीनशे एकोणीस शेतकऱ्यांचा एकूण एकशे नव्वद हेक्टरमधील भात, ऊस, सोयाबीन, नाचणी, भुईमूग, भाजीपाली, फळपिके, फुलपिके आदी शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. याची दखल घेऊन गडहिंग्लज तालुक्याच्या अतिवृष्टीत समावेश करा अशी मागणी आमदार सतेज पाटील यांनी केली आहे. पशुहानी, घरांची तसेच जनावरांच्या गोठ्यांची पडझड आदी नुकसानही झालेलं आहे. तरी देखील सदर शासन निर्णयामध्ये गडहिंग्लज तालुक्याचा समावेश करण्यात आलेला नसल्याने येथील शेतकऱ्यांमध्ये असंतोष व नाराजीची भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे अतिवृष्टीग्रस्त तालुक्याच्या यादीमध्ये गडहिंग्लज तालुक्याचा समावेश करणं अत्यंत आवश्यक आहे, असे निवेदनात म्हटलं आहे. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन पूर आपत्ती परिस्थिती उद्भवलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे शेतीपीक व शेतजमीन यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर पशुहानी, मनुष्यहानी, घरे व जनावरांच्या गोट्यांची पडझड ही मोठ्या प्रमाणात झालेली आहे. अतिवृष्टीने बाधितांच्या मदतीकरिता शासनाने जिल्हास्तरीय यंत्रणेमार्फत पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात येऊन वरील संदर्भीय शासन निर्णयानुसार जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीग्रस्त तालुक्यांची यादी जाहीर केलेली आहे. तरी राज्य शासनाच्या शासन निर्णयामध्ये अतिवृष्टीग्रस्त तालुक्याच्या यादीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्याचा समावेश करण्याकामी आपल्या स्तरावर योग्य ती कार्यवाही करून सहकार्य करावे, आमदार सतेज पाटील यांनी म्हटलं आहे. यावेळी सुनील शिंत्रे, जिल्हा प्रमुख शिवसेना, अमर चव्हाण, कॉम्रेड संपत देसाई, सोमगोंडा आरबोळे, प्रशांत देसाई, बसवराज आजरी, गणेश कुरुंदकर, अवधूत पाटील आदी उपस्थित होते.